हिंदूंच्या भावनांशी हा केला जाणारा खेळ आहे आणि हिंदूंच्या श्रद्धेला मोठा तडा बसवणारी ही घटना आहे. त्यामुळे याचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. अशा घटना जर वारंवार घडत असतील तर हिंदूंनी एकत्र येऊन याबद्दल उठाव करणं गरजेचं आहे. असा उठाव न झाल्यास आपल्या या भारताचं विद्रुपीकरण करण्यामध्ये जे पाश्चात्य राष्ट्र असतील किंवा मुस्लिम राष्ट्र असतील त्यांचा हेतू साध्य होणार आहे हे नक्कीच आहे. तो हेतू साध्य करायचा नसेल तर आपल्या सगळ्यांना याबद्दल आवाज उठवणं गरजेचं आहे.
मी या या विषयाचा जाहीर निषेध करतो आणि जे हिंदूंच्या आपले जे हिंदू लोक आहेत त्यांच्या भावनांचा जो खेळ झाला आहे त्याच्याबद्दल मला खूप चीड आहे. असं झालं नव्हतं पाहिजे होतं. आणि तिरुपती बालाजी हे खूप मोठं देवस्थान आहे आणि आपण श्रद्धेने तिथे पा पूजा इथे करतो आणि तो प्रसाद आवडीने खातो. आणि त्या प्रसादामध्ये जे मी ऐकलं प्राण्यांची चरबी, नंतर माशाचं तेल हे ते मिक्स करून तो प्रसाद वाटला गेला, खूप चुकीचं आहे आणि त्याचा मी निषेध करतो. मी बोलतो अशा व्यक्तींना तर कपडे काढून मारलं पाहिजे.
मुळात गोमाता जी आहे ही आमच्या सनातन हिंदू धर्माची धर्माचं एक प्रतीक आहे आणि हिंदूंच्या भावनांशी खेळवाड करणाऱ्या जगनमोहन मोहन रेड्डी या विकृतीचं एक सनातन धर्मी म्हणून मी तीव्र शब्दामध्ये त्याचा निषेध करतो. मूलतः या लोकांनी पूर्वीपासून वारंवार सनातन धर्मावरती अशा पद्धतीने बऱ्याचदा आघात केलेले आहेत.